नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. खानापूरात आज जंगी कुस्त्यांचे थरारक मैदान, नामवंत मल्ल भिडणार आमने सामने. मोहरम यात्रा उत्सवानिमित्त आज दिनांक 7 जुलै 2025 रोजी दुपारी हजरत मासाहेब दर्गा मैदान खानापूर येथे भव्य जंगी कुस्त्यांचे मैदान रंगणार आहे. कुस्तीप्रेमींसाठी पर्वणी ठरणार असून महाराष्ट्रातील नामवंत मल्लांचा या मैदानात सहभाग आहे. आज हजरत मासाहेब दर्गा येथे कुस्त्यांची जय्यत तयारी सुरू असून कुस्ती कमिटीचे सदस्य फड तयार करण्यात व्यस्त आहेत. गेली अनेक वर्षापासून मोहरम विसर्जनाच्या दिवशी कुस्त्यांचे आयोजन ही खानापूरची खास परंपरा ठरली आहे. आजच्या या मैदानात तालुक्यातील तसेच आजूबाजूच्या भागातील नामवंत मल्ल आपल्या ताकदीची कसोटी पाहणार आहेत. कुस्तीप्रेमींसाठी पर्वणीच असून मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित राहण्याची शक्यता आहे. या उपक्रमाला सामाजिक, धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व असून स्थानिक मल्लांना व्यासपीठ मिळावे आणि कुस्ती परंपरा जपली जावी यासाठी हा उपक्रम दरवर्षी आयोजित केला जातो.
आमच्याकडे सर्व दुचाकी व चारचाकी वाहनांची खरेदी विक्री केली जाईल. तसेच सर्व वाहनांचे PUC insurance काढून मिळेल. आमचा पत्ता अब्दुल्ला शान मोटर्स, हुतात्मा स्मारक समोर, खानापूर. प्रोप्रायटर आमिर अब्दुल पिरजादे. मोबाईल क्रमांक 9975797976.
या कुस्ती स्पर्धेतील प्रमुख कुस्तीसाठी 1.5 लाखांचे बक्षीस ठेवण्यात आले असून मल्ल सतपाल सोनटक्के आणि मल्ल सागर तामखडे यांच्यात चुरशीची कुस्ती रंगणार आहे. तसेच 1 लाखाची दुसरी कुस्ती, 75 हजारांची तिसरी कुस्ती तसेच चौथी कुस्ती 50 हजारांची होणार असून या चार प्रमुख कुस्त्या आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरणार आहेत. त्याचबरोबर अनेक युवा मल्लांना देखील संधी देण्यात आली असून त्यांच्यातील झुंजीमधून नव्या ताकदीचा उदय होण्याची शक्यता आहे. या संपूर्ण कुस्तीचा थरार आज दुपारपासून होणार असून हा अनुभवण्यासाठी सर्व कुस्तीप्रेमी नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन कुस्ती कमिटी, यात्रा कमिटी व सर्व खानापूर ग्रामस्थ मंडळ खानापूर तसेच आयोजकांमार्फत केले जात आहे. हजरत महासाहेब दर्गा येथे पोलीस प्रशासनाकडून योग्य बंदोबस्त ठेवण्यात आला आहे.